नमस्कार. जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये सर्व काही ठीक नसल्याच्या बातम्या सध्या भरपूर व्हायरल होत आहेत. शरद पवार यांच्या पक्षामध्ये सर्व काही अंतर्गत सर्व काही ठीक नसल्याची चर्चा, बातम्या सध्या माध्यमांमध्ये भरपूर प्रमाणात आपण पाहतोय. आता याची खरी सुरुवात झाली ती विधानसभा निवडणुकीच्या नंतर. विधानसभा निवडणूक झाली, निकाल लागला आणि महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. त्यातल्या त्यात शरद पवार यांच्या पक्षाला अपेक्षित असं यश मिळालं नाही आणि त्यानंतरच पक्षामध्ये अंतर्गत नाराजीचं सत्र सुरू झालं आणि त्यानंतर पराभवाला कारण जयंत पाटील आहे असं पक्षामध्ये अप्रत्यक्षपणे कुजबूज सुरू झाली. आता जयंत पाटील हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहे आणि पराभव झालेला आहे, त्यामुळे त्यांनी राजीनामा द्यावा व रोहित पवार त्या स्थानी प्रदेशाध्यक्ष व्हावे अशी पक्षामधूनच कुजबूज सुरू झाली होती. आता मागेच 1-2 महिन्यापूर्वी पक्षाची 2 दिवसीय बैठक पार पडली होती. त्या बैठकीत भरपूर प्रश्न, भरपूर गोष्टी समोर आल्या. पक्षातील कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे मागणी केली होती की शरद पवार यांनी नेतृत्वात बदल करावा अशी कार्यकर्त्यांची मागणी होती. आता या मागणीवरून जयंत पाटील नाराज झाल्याची बातमी समोर आली. जयंत पाटील म्हणाले, आधी निवडणुकीत तुम्ही काय काम केलंय त्याचा हिशोब द्या, मी 8 दिवसात राजीनामा देतो, असं जयंत पाटील म्हणल्याची बातमी सुद्धा समोर आली होती. आणि आता दिल्ली इथे काही दिवसापूर्वीच दिल्ली इथे राष्ट्रीय कार्यकारिणी बैठक पार पडली. तिथे सुद्धा पराभवाविषयी चर्चा करण्यात आली. पराभवाच्या चर्चेच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावर अप्रत्यक्षपणे निशाणा साधण्यात आला अशी सुद्धा चर्चा होतीये. आणि नक्कीच यामुळे जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये सर्व काही ठीक नसल्याची बातमी सध्या माध्यमांमध्ये भरपूर प्रमाणात पसरती. एकीकडे अस्तित्व टिकवणं आहे तर एकीकडे अस्तित्व बनवणं आहे. आता मध्ये तर ह्या सुद्धा बातम्या आल्या होत्या की जयंत पाटील नाराज आहेत, जयंत पाटील हे शरद पवार यांचे साथ सोडणार आहेत, जयंत पाटील हे अजितदादा यांच्यासोबत जाऊ शकतात किंवा जयंत पाटील हे Devendra Fadanvis यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर ही सुद्धा चर्चा रंगली की जयंत पाटील हे भाजपमध्ये जाणार. तर भरपूर चर्चा रंगताना आपल्याला दिसते. काही दिवसापूर्वीच जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली. जवळपास 1 ते 1.5 तास ही चर्चा झाली. त्यामुळे परत चर्चेला रंग आला की जयंत पाटील हे दादांसोबत जाण्याच्या तयारीत आहेत. तर भरपूर गोष्टी होताना दिसत आहेत. तर नक्कीच दोघा नेत्यांमध्ये अर्थातच जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये मतभेद आहेत असं सध्या चिन्ह दिसतंय. दोघेही जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा चान्स मिळेल तेव्हा अप्रत्यक्षपणे एकमेकांवर टीका करताना आपल्याला दिसताच आहे. त्यामुळे भरपूर माध्यमांमध्ये चर्चा रंगते. तुम्हाला काय वाटतंय, खरंच जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामध्ये मतभेद आहेत का? भविष्यात जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार का? जयंत पाटील हे दादांसोबत जातील की भाजपसोबत जातील? कमेंट करून नक्की सांगा, तुमचं मत नक्की सांगावं. आणि व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपलं इंस्टाग्रामचं चॅनल आहे, अकाउंट आहे, त्याला फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.